नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि लोकसभेच्या जवळपास अठ्ठेचाळीस महाराष्ट्रामध्ये जागा आहेत आणि त्याच्यापैकी दुसऱ्या टप्प्यामध्ये विदर्भ व मराठवाड्यातल्या आठ जागावरती मतदान झालेलं आहे. आणि मित्रांनो, हिंगोली लोकसभाची जागा खूप महत्वाची आहे. हिंगोली लोकसभेमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी एक लढाई दिसून येत आहे. याच्यामध्ये मित्रांनो, महाविकास आघाडी, महायुती व वंचित बहुजन आघाडी अशा तिघांमध्ये लढत दिसताना दिसत आहे. महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर, महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण आहेत. मित्रांनो, आपण कौल जनतेच्या या कार्यक्रमामध्ये आपण वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि वसमत विधानसभा मतदारसंघातल्या जनतेचा कौल या कार्यक्रमाअंतर्गत हिंगोली लोकसभेचा भावी खासदार कोण होणार हे जनतेकडून विचारून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एकूण हिंगोली लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि सहा विधानसभा मतदारसंघापैकी एक महत्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे वसमत विधानसभा मतदारसंघ. आणि वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला लीड भेटणार आणि ज्या व्यक्तीला वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये लीड भेटेल तोच विजयी ठरेल असेही लोकांच्या शंका आहेत. तर आपण स्वतः लोकांशी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, हिंगोली लोकसभेचा खासदार कोण होईल? सव्वीस एप्रिल रोजी मतदान पार पडलेलं आहे.
मशालवाले.
मशालवाली का बरं?
हो.
कारण
कारण अं, त्यांच्यासाठीच मतदान खूप झालेलं आहे.
हम्म बरं, एकूण मराठा आरक्षणाचा काही परिणाम हिंगोली लोकसभेमध्ये काय पडेल का?
हम्म. हो, पडणार पडणार.
मराठ्यांनी मतदान कुणाला केलेलं असेल? मराठ्यांचा कल मशाल.
मशाल मशाल. हो.
बरं, महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर आहेत, यांना यांचं काही निवडून येण्याची शक्यता आहे का?
नाही, कमी शक्यता आहे.
बरं, एकूण एकंदरीत जर परिस्थिती बघितलं तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, एकंदरीत फोडाफोडीच्या राजकारणामागे कुणाचा हात आहे?
नाही, फोडाफोडीचं झालं त्याच्यात त्याचं भाऊ भाऊन वाटून खाऊ झालं, सर्वजण सारखेच झालेत.
हम्म हिंगोली लोकसभेची निवडणूक झाली आणि हिंगोली लोकसभेमध्ये महाविकास आघाडी, महायुती व वंचित बहुजन आघाडी आहे, कोणाचा विजय होईल?
हम्म.
मशालचा.
मशालचा. याच्यामध्ये हिंगोली लोकसभेमध्ये काही मराठा आरक्षणाचा परिणाम पडेल का?
शंभर टक्के.
बरं, मराठ्यांचा कल कोणाच्या बाजूने दिसत आहे सध्या?
अं, मशालच्या बाजूने.
बरं, भारतीय जनता पार्टीने आपकी बार चारसो पारचा नारा दिलेला आहे, चारशे पार होतील का?
झिरो टक्के.
हा, होणार नाहीत. बरं, देशामध्ये कोणाचं सरकार येताना दिसत आहे?
देशानं अं, हे आपलं संजय अं, पंजा राहुल गांधी.
राहुल राहुल गांधी प्रधानमंत्री होतील?
शंभर टक्के.
बरं, नरेंद्र मोदींचं काय काय सांगाल त्यांच्याबद्दल? शेतीविषयक धोरण काय?
काहीच नाही, काहीच नाही. नरेंद्र मोदी इकडे चॉकलेट दाखवायला काहीच नाही.
बरं बरं, काका काय सांगाल, एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी बावीस जागावरती
आपल्याला काय माहित नाही की वांगी की तो.
हा बरं, ठीक आहे. काका, आजोबा आजोबा काय सांगाल की एकूण हिंगोली लोकसभेची जागा पार हिंगोली लोकसभेची निवडणूक झालेली आहे, हिंगोली लोकसभेमध्ये कोण निवडून येईल, कोण खासदार होईल?
काय सांगावं बा त्यातलं काय.
मतदान केलेलं असेल ना, सव्वीस एप्रिल रोजी मतदान पार पडलेलं आहे.
हा, केलं की मतदान हे काय केलं की?
हा हा बरं, ठीक आहे. तर एकूण हिंगोली लोकसभेमध्ये कोण निवडून येईल?
ते काही सांगता येत नाही हो बाबा.
हा बरं, सरळ धर मित्रा, काय सांगशील हिंगोली लोकसभेमध्ये कोण निवडून येईल?
उगाच.
मोदी.
मोदी.
हा, ओनली मोदी.
मतदान केलं का?
हा, मोदी.
हा, बरं, आपण आपण आजोबांशी प्रश्न विचारणार आहोत. आजोबा, हिंगोली लोकसभेची निवडणूक झालेली आहे, कोण निवडून येईल?
काही सांगता येत नाही बाबा, दसरा मसळ आहे, काही सांगता येत
हा? बरं, शेतकऱ्यांविषयी शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत तुम्ही सांगू शकता का?
काय सांगावं बाबा,
बरं, सध्या भाव आहे का शेती शेतीच्या मालाला याला त्याला?
कोणच भाव दिला नाही आजवर.
हा
साठ वर्ष राज्य केले, कोणच दिलं नाही.
हा
आता दहा वर्षात काला बॉम्ब रे, काय दिलंय?
बरं बरं, सरकार कोणाचं येईल सध्या देशात?
सरकार बीजेपीच येणार शंभर टक्के,
बीजेपीच येणार का? बरं, आणि आपकी बार चारशे पार होतील का?
वरी जाणार.
वरी जाणार का?
हो, शंभर टक्के.
बरं, नक्कीच नक्कीच. आपण अजून काही लोकांकडून विचारून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हिंगोली लोकसभेची एकूण निवडणूक पार पडलेली आहे. हिंगोली लोकसभेमध्ये कोण खासदार होईल सांगा?
त्याच्यात काय बापा आपल्याला काय?
मशाल. या या बोला या. बरं, एकूण शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत? दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य होतं, सरकार होतं, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले आहेत का?
नाही नाही, सुटले नाही ते,
काहीच नाही, एकही सुटलं
सुटले.
काहीच नाही. काय केस केलं नाही, इकून दिलं इकून दिलं.
नाही, एकही नाही.
हा हा.
हा,
बरं, तू आपल्या शेतीमालाला भाव आहे का?
कालच नाही मग.
बरं, आपल्या वसमत विधानसभेमध्ये बाबुराव कदम कोहळीकर, नागेश पाटील आष्टीकर, वंचित बहुजन आघाडी, कोणाला लीड भेटल?
अरे अरे जितक्या मावर अरे थांब की.
लीड कोणाला भेटेल वसमत विधानसभेमध्ये?
मशाल मशाल मशाल, हा मशालची सीट आज जरांगे पाटला आम्हाला पाठिंबा न दिल्याबद्दल मराठी समाजाचं एकही मतदान नाही दिला भाजपला.
मशालला भेटेल का? मराठा बर बरं, जरांगे जरांगे पाटलांनी सांगितलं की कोणाला समर्थ समर्थन पण नाही आणि विरोध पण नाही, अशा पद्धतीने सांगितलं.
नाही काय आम्हाला पाडायचं सांगितलं, आम्हाला पाडायचे बस, आम्ही पाडले समजा शंभर टक्के.
बर बर, काका काय सांगाल, कोण निवडून येईल हिंगोली लोकसभेमध्ये?
आपल्याला माहित नाही बा.
बरं, आपकी बार चारशे पारचा नारा भाजप भाजप सरकारने दिलेला आहे.
गेला चौकीत, गेलो चौकीत.
बर काका काय, दादा काय सांगाल, कोण निवडून येईल हिंगोली लोकसभेमध्ये?
काय नाही, आपलं बरं आहे हेच, कोणी येऊ
बरं आहे का? तरी तुम्ही मतदान केलं नसेल.
कोणी येऊ, आपलं हेच बरं आहे.
सरळ कोण बोला बोला.
मशाल आहे ती मशाल. हा, ते आरक्षणसाठी मराठा आरक्षण दिलं नाही, त्यांना काहीच केलं नाही, खोटे आश्वासनं द्याले, फसवायले, जनतेला फसवायले सरकार.
मशाल का बरं? याचे कारण असू काय काय असू शकतं? हा हा बरं, एकनाथ शिंदे म्हणतात की आम्ही शिवसेना फुटीचं कारण म्हणजे आम्ही हिंदुत्वामुळे आम्ही भारतीय जनता पार्टी सोबत गेलो आणि जे की उद्धव ठाकरे आहेत ते हिंदुत्ववादी नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस सोबत ते आहेत. काय सांगाल?
काय ना पन्नास कोटी एकदम ओके.
ते एकदम ते खोटे चुकीचे फसवेगिरीचे आश्वासनं देऊन निवडून आले, आजवर आता येत नाही.
हा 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 आता मोदी तर म्हणाल की आपकी बार चारसो पार.
आता काँग्रेस शिवाय पर्याय नाही, आता मोदी येणारच नाही.
बर, काय सांगाल?
मोदी पाहिजेत रे, मोदी शिवाय पर्याय नाही.
हा, कस काय आता हे लोक म्हणायचं चारशे पार होणार नाही, निवडून सरकार येणार नाही मोदीचं.
मोदी पाहिजे, मोदी. नाही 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 मोदीच पाहिजेत.
हा, कशामुळं? कारण
भाऊ मोदीच पाहिजेत या काळाला, मोदी शिवाय पर्याय नाही.
हा हो पाहिजेत, पण याची कारण सांगू शकता का? हे लोक म्हणाल की मोदीनं भाव दिला नाही शेतीच्या मालाला, हे नाही, मग मोदी कशासाठी पाहिजे?
नाही नाही मोदीच पाहिजेत.
हा
कशासाठी
हे आता कशासाठी म्हणून काय
हा
आलाय,
सांगा
सांगा सांगा,
कशासाठी?
तुम्हाला.
कारण सांग की कारण
कशासाठी पाहिजे सांगा.
कारण
शेतकऱ्याला
हे हे म्हणाय
तुम्हाला नंतर सांगतो.
कोणत्या ऐकून घे, हे प्रत्येकाच्या पंधरा लाख रुपये देतो म्हणलं अकाउंट मध्ये, एक रुपया दिला काय?
हा हा
देतोय हो.
कवा आज पंधरा वर्ष राज्य करून
बरं ऐका, काँग्रेस काँग्रेस काँग्रेसची सत्ता पंच्याहत्तर वर्षे होती, काँग्रेसचे काय विकास केला ते तुम्ही सांगा, ते म्हणायचं असं.
नाही ना, त्यानं काही करो की न करो, महागाई वाढली नव्हती.
हा हा
हा, दोन हजार रुपये गव्हाला भाव होता, आजही दोनच हजार आहे.
हा
हा, डिझेल साठ रुपये लिटर होतं, आज शंभर झाले.
पीएम किसान नमो शेतकरी योजनेचे बारा हजार भेटेल की?
काला काय ते आमचं खायला आम्हाला द्यायले, गव्हावर यायला जीएसटी सगळ्या प्रत्येक मोटरचं घ्यायला तुम्ही वायर घ्यायला जीएसटी लागू केली.
बर. हा
हा, वसमतला यायचं झालं तिकीट वाढिले.
हा
अरे इकडे बघ, पोराकून खायला बापाचं, बापाला फ्री करायला पोराकून खायले.
हा
आता परभणीला जायला वीस रुपये तिकीट होतं, आता किती झाले?
हा हम्म.
साठ रुपये. बापाला फुकट द्यायला पोराकून वसूल करायचे का घरून द्यायले का?
बरं, एकूण भारतीय जनता पार्टी असेल किंवा महाविकास आघाडी महायुती असेल, यांना महाराष्ट्रामध्ये जागा किती भेटतील? एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत.
अठ्ठेचाळीस पैकी तेहतीस जागा मश महाविकास
हा महाविकास आघाडी आणि यांना आपल्या बीजेपीला वगैरे त्यांना बाकीच्यांना
काय ना, मराठवाड्यामध्ये चार, बुलढाणा, हिंगोली, परभणी आणि नांदेड या चार याच्यामध्ये मशाल शिवाय पर्याय नाही, एका येत नाही.
हा हा बरं, बुल बुलढाण्यामध्ये शेतकरी नेते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर आहेत, जे की अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्या त्या ठिकाणी शेतकरी नेते रविकांत तुपकर निवडून येतील का?
नाही नाही, जरांगे पाटलाचा माणूस येणार.
हा
समजा याच्या भाजपच्या विरोधातलं कोणी बी येणार, दगड येणार, दगड, भाजप येणार नाही.
बर बर बरं, बीडमध्ये पंकजा मुंडेंची काय परिस्थिती?
चार याच्यात
काल मतदान झालेलं आहे.
तिचं काहीच नाही, ती बी येत नाही.
हा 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 बरं, एकूण
उगाय तिनं काय केलं त्या बहिणीनं आधी, तिनं कोणतं काय केलं, सगळं दुष्काळ भाग करून टाकलाय.
हा एकूण एकूण पाच टप्प्यामध्ये निवडणूक महाराष्ट्रामध्ये होत आहे. तर युपी मध्ये एकूण ऐंशी जागा असून एकाच टप्प्यात आणि महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस असून, थांबा एक मिनिट, एकाच टप्प्यात होतात, काय सांगाल?
मराठवाड्यामध्ये तुम्हाला सांगतो अठ्ठेचाळीस पैकी तेहतीस सीटा याच्या येणार.
हम्म
आणि मोदी मोदी येऊ द्या मराठवाड्यामध्ये तुम्हाला सांगतो
हम्म तर नक्कीच आपण कौल जनतेचा या कार्यक्रमाअंतर्गत वसमत विधानसभा वसमत विधानसभा मतदारसंघातल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काही येऊ द्या.
चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम इंस्टाग्रामवर पाहत असाल तर इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.